नेपाळचे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी अखेर राजीनामा दिला आहे. देशात भ्रष्टाचार आणि सोशल मीडिया बंदीविरोधात झालेल्या आंदोलनाने हिंसक वळण घेतल्याने हा निर्णय घेण्यात आला. आंदोलक आणि सुरक्षा दल यांच्यात झालेल्या चकमकीत किमान 19 जणांचा मृत्यू झाला. याआधीच नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. वाढत्या जनआक्रोशामुळे सरकारवर प्रचंड दबाव आला होता. विशेषतः सोशल मीडिया बंदीविरोधात तरुणांचा संताप मोठ्या प्रमाणावर व्यक्त झाला. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान ओली यांना गादी सोडावी लागली. सध्या नेपाळमध्ये राजकीय अनिश्चितता निर्माण झाली असून पुढील पंतप्रधान निवडीसाठी हालचाली सुरू होण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचार विरोधी लढा आणि लोकशाही हक्कांच्या प्रश्नावरून पेटलेला संघर्ष आता राजकीय संकटात परिवर्तित झाला आहे. नेपाळमधील निदर्शकांनी पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांच्या निवासस्थानाला आग लावली. सोमवारपासून सुरू झालेले विद्यार्थ्यांचे हे निदर्शन मंगळवारी देशभर पसरले. हिंसक निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर नेपाळ सरकारच्या 10हून अधिक मंत्र्यांनी राजीनामा दिला. नेपाळचे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी तत्कालीन परिस्थितीत आपले प्राण वाचवण्यासाठी खाजगी विमानाने विमान तयार ठेवले. दुसरीकडे निदर्शक पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्याशिवाय दुसरे काहीही ऐकण्यास तयार नव्हते. अखेर पंतप्रधानांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.